होळी येण्याअगोदर घरात आणा ही एक वस्तू, नशिबात नाही ते सुद्धा मिळेल, कुटुंबावरती संकट येणार नाही. नमस्कार, माझी माईमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण होळीच्या दिवशी अशी एक वस्तू आपल्या घरामध्ये आणायची आहे की ज्यामुळे आपल्या घरावरती संकट येणार नाही आणि घरामध्ये सुखशांती नांदेल. येत्या चोवीस मार्चला म्हणजेच रविवारी या दिवशी आलेली आहे होळी. हिंदू धर्मामध्ये रंगांचा प्रमुख सण म्हणजे होळी आणि हा सण देशभरात मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरा केला जातो. चोवीस मार्चला म्हणजेच रविवारी होळीच्या दहनाचा दिवस आहे आणि पंचवीस मार्चला म्हणजे सोमवारी धुलिवंदन आहे. तर पहा, आपल्याला होळीच्या आधी किंवा होळीच्या दिवशी आपल्या घरामध्ये काही वस्तू या खरेदी करायच्या आहेत आणि हा जो होळी पौर्णिमेचा दिवस आहे तर तो अतिशय शुभ आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला प्रत्येक तिथीला असं वेगळं महत्त्व आहे आणि या सणाला या तिथीला आपण काही वस्तू जर खरेदी केल्या तर त्याचा आपल्याला एक चांगलेच फळ मिळणार आहे. तर ह्या होळीच्या शुभ मुहूर्ताच्या तिथीवरती आपण आपल्या घरामध्ये काही वस्तू खरेदी केल्या तर त्याचा आपल्या जीवनावरती सकारात्मक प्रभाव पडतो आणि होळीच्या दिवशी किंवा होळीच्या अगोदर या वस्तू आपण जर घरात आणल्या तर त्यामुळे आपल्या घरामध्ये आनंद हा टिकून राहतो आणि कोणत्याही प्रकारच्या त्रासाला आपल्याला सामोरे जावे लागत नाही. तसेच आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही सुद्धा कायम टिकून राहते आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये काही वस्तू आहेत तर त्या वस्तू खरेदी करून आणायच्या आहेत. तर त्या अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला होळी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये आणायच्या आहेत तर त्या आता आपण पाहूया. आपल्या हिंदू धर्मामध्ये होळी या सणाला विशेष महत्त्व आहे. वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून हा दिवस आपण साजरा करतो. शास्त्रानुसार होळीच्या दिवशी काही उपाय केले जातात आणि असं केल्यामुळे देवी लक्ष्मी नेहमी आपल्या घरामध्ये वास करते आणि जीवनात सुख समृद्धी ही येत असते आणि म्हणूनच आपल्या नशिबात नसणाऱ्या गोष्टीसुद्धा आपल्याला मिळतात. सोबतच आपल्या घरातले दारिद्र्य आणि गरिबीसुद्धा घराबाहेर निघून जाते. तर पहा, आपल्या सगळ्यांना असा एक अनुभव आलेलाच असेल की आपण खूप प्रयत्न करतो पण आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला यश मिळत नाही किंवा घरात समृद्धी देखील येत नाही. तर याचं कारण काय असतं तर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असू शकतो आणि हा वास्तुदोष टाळण्यासाठी आपल्याला या होळी पौर्णिमेच्या दिवशी सुंदर असं एक आंब्याचं तोरण आहे तर ते आपल्याला तोरण तयार करायचं आहे. आंब्याची पानं घ्यायची आहेत आणि सात किंवा नऊ आणि त्याचं एक तोरण तयार करायचं आहे आणि ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. यामुळे घरातील वास्तुदोष जो असतो तर तो दूर होतो. शिवाय ते खूप सुंदरसुद्धा दिसतं आणि त्यामुळे आपल्याला हे तोरण आहे तर ते तोरण आपल्याला होळीच्या दिवशी सकाळी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. आंब्याचे जे पान असतं तर याला वास्तुशास्त्रामध्ये अतिशय महत्त्व दिलेले आहे.
आणि आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये बघा काही असू दे सणवार किंवा आपल्या घरामध्ये काही शुभ कार्य असेल तर तेव्हा आपण सगळ्यात आधी आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला तोरण लावतो आंब्याचं. का तर आपल्या घरामध्ये जे काही शुभ कार्य चाललेलं आहे तर त्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये आणि आपलं जे शुभ कार्य आहे तर ते निर्विघ्नपणे पार पडावे यासाठीच आपण हे आंब्याचं तोरण लावत असतो. तर तुम्ही देखील या पौर्णिमेला आंब्याचं तोरण नक्की लावा. त्याचबरोबर तुम्हाला सतत आर्थिक समस्यांना सामोरे जावं लागत असेल किंवा तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, सतत पैशाच्या अडचणी तुमच्या घरामध्ये येत असतील, भरपूर कर्ज असेल तर अशा दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर होळीच्या दिवशी एक चांदीचं नाणं जे आहे तर ते नाणं आपल्याला बाजारातून खरेदी करून आणायचं आहे. हे चांदीचं नाणं आहे त्यावरती माता लक्ष्मीचा फोटो असतो. तर असं तुम्ही हे चांदीचं नाणं या दिवशी खरेदी करून आणलं तर तुमच्या आर्थिक समस्या दूर होतात. तर तुम्ही हे असं चांदीचं नाणं होळी पौर्णिमेच्या दिवशी जर का तुम्ही आपल्या घरी आणलं तर त्याला काय करायचं आहे तर एक लाल किंवा पिवळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे चांदीचं नाणं आहे तर ते गुंडाळून ठेवायचं आहे आणि त्यावरती हळद लावायची आणि हे जे आपण हळद लावून गुंडाळून ठेवलेलं आहे चांदीचं नाणं तर ते आपल्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. आणि आपण हा जो उपाय केला आहे तर यामुळे काय होणार आहे तर आर्थिक समस्या ज्या आहेत त्या आपल्या सुटतील आणि कर्जातून लवकरात लवकर आपली मुक्ती देखील होईल. त्याचबरोबर तुम्ही बऱ्याच ठिकाणी देवघरामध्ये कासव देखील पाहिलेला असेल. आपल्या हिंदू धर्मामध्ये कासव हे अत्यंत पवित्र प्राणी मानला जातो. अशा स्थितीमध्ये होळीच्या दिवशी धातूचे कासव देखील आपल्याला आपल्या घरी खरेदी करून आणायचं आहे. आपल्या देवघरामध्ये कासव असणं हे अतिशय शुभ मानलं जातं. त्यामुळे तुम्ही या दिवशी आपल्या देवघरामध्ये कासव नक्की आणू शकता आणि या उपायाने देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमच्या घरात कायमचा वास देखील करू लागेल. त्याचबरोबर तुम्हाला होळीच्या दिवशी किंवा होळीच्या अगोदर आपल्या घरामध्ये बांबूचं एक रोप आहे तर ते रोप आपल्याला खरेदी करून आणायचं आहे. तुम्ही बघितलंच असेल की वास्तुशास्त्रामध्ये बांबूचं स्वरूप आहे तर ते सकारात्मक ऊर्जेचं सर्वोत्तम स्तोत्र मानलं गेलेलं आहे आणि म्हणूनच होळीच्या पूर्वी आपल्या घरामध्ये बांबूचं एक रोप आवर्जून आणायचं आहे. आणि हे जे बांबूचं झाड आपण घरामध्ये आणलं आहे त्यामुळे काय होणार आहे तर आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होणार आहे आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदणार आहे. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार होळीच्या दिवशी आपल्याला मोत्याचा शंख आहे तर तो देखील आपल्याला आपल्या घरी आणायचा आहे. यानंतर आपल्याला हा शंख आणल्यानंतर काय करायचे तर शंख तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवून त्याची नित्यपूजा करायची आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते असं म्हणलं जातं. आणि दुसरीकडे मोती शंख हे देवी लक्ष्मी समोर ठेवल्यामुळे जीवनातील सर्व आर्थिक समस्या आहेत तर त्या समस्या दूर होऊ लागतात. त्याशिवाय व्यवसायात काही गडबड असेल तर व्यवसाय देखील आपला चांगला चालतो. तर होळीच्या दिवशी तुम्हाला मोत्याचा शंख आहे तर तो घेऊन त्याची पूजा आपल्याला करून व्यवसायाच्या ठिकाणी ठेवायचा आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी आपण हा उपाय जर केला तर नक्कीच आपल्या व्यवसायामध्ये बरकत होते आणि या उपायाने एखादा व्यवसाय बंद पडलेला असेल तर तो देखील चालू होतो असं म्हटलं जातं. त्याचबरोबर यावर्षी होळी जी आहे तर ती होळी चोवीस तारखेला आलेली आहे, म्हणजेच रविवारी आलेली आहे. तर आपल्याला या दिवशी काय करायचं आहे तर एक सूर्याचा जो फोटो आहे तर तो फोटो आपल्याला घरी आणायचा आहे या दिवशी आणि आणल्यानंतर आपल्याला तो आपल्या घराच्या नैऋत्य दिशेला फोटो लावायचा आहे. आणि जर का तुम्हाला या दिवशी सूर्याचा फोटो जर का तुम्हाला नाही आणता आला तर तुम्ही तुमच्या कुटुंबाची जी फ्रेम असेल तर ती फ्रेमसुद्धा तुम्ही या दिवशी नैऋत्य दिशेला लावू शकता. त्याबरोबरच सूर्यफुलाचे चित्र देखील तुम्ही या दिवशी या दिशेला लावू शकता. होळी पौर्णिमेच्या दिवशी सूर्यदेवांचा फोटो हा नैऋत्य दिशेला लावणे हे खूप शुभ मानलं जातं. या दिवशी सूर्यदेवांचा फोटो नैऋत्य दिशेला लावल्यामुळे आपल्याला त्याचा खूप मोठा फायदा हा होत असतो. हा फोटो लावल्यामुळे आपल्या कुटुंबामध्ये जर का काही कलह असेल तर तो कलह देखील दूर होतो. त्याशिवाय कुटुंबामध्ये एकमेकांबद्दलचं प्रेम देखील वाढतं, आपुलकी वाढती. तसेच आपल्या घरावरती जर का एखाद्याची वाईट नजर असेल तर ती वाईट नजर देखील आपल्या घरावरती पडत नाही. तसेच घरामध्ये नवरा बायकोंची सतत भांडणे होत असतील, त्यांचं एकमेकांशी पटत नसेल, अगदी छोट्या छोट्या कारणांवरून त्यांच्यामध्ये भांडणं होत असतील तर तुम्हाला काय करायचं आहे की होळीच्या दिवशी आपल्या बेडरूममध्ये राधाकृष्णाचं जे चित्र आहे ते चित्र किंवा फ्रेम आहे तर ती फ्रेम आपल्या बेडरूममध्ये लावायची आहे. वास्तुशास्त्रानुसार होळीच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावरती विघ्नहर्ता श्री गणेशाचा फोटो देखील तुम्ही लावू शकता. हा फोटो लावल्यामुळे आपल्या कुटुंबावरती कोणतेही वाईट संकट किंवा कोणतेही विघ्न हे येत नाही. आपल्या कुटुंबाचं नेहमी संरक्षण हे विघ्नहर्ता करत असतात. आणि राधाकृष्णाचं जे चित्र आपण बेडरूममध्ये लावलेलं आहे त्यामुळे नवरा बायकोमध्ये प्रेमसंबंध हे चांगले टिकून राहतात. तर अशा पद्धतीने ह्या ज्या काही वस्तू तुम्हाला सांगितलेल्या आहेत तर या वस्तू तुम्ही होळीच्या अगोदर किंवा होळीच्या दिवशी तुमच्या घरामध्ये नक्की घेऊन या. आणि तुम्हाला जर का ह्या सगळ्या वस्तू नाही जमल्या आणायला तरी याच्यातील एखादी वस्तू जरी तुम्ही तुमच्या घरी आणली तरी तुम्हाला त्याचा जास्तीत जास्त फायदा होईल. तर असा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.